कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांद्याचे आजचे बाजारभाव आणि येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभाव याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी शेतीविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज समोर येत आहे. पुन्हा एकदा कांद्याच्या बाजारात सुधारणा झाली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून राज्यातील बहुतांश बाजारामध्ये कांद्याचे दर टिकून आहेत. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसात कांदा दरात मोठी सुधारणा झाली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीआधी बाजारात कांद्याला अपेक्षित भाव मिळत नव्हता. लोकसभा निवडणुकीमुळे कांद्याच्या बाजारभावात दहा सप्टेंबरपर्यंत तरी कोणताच परिणाम होणार नाही. दरम्यान आज राज्यातील चंद्रपूर गडगंज कृषी बाजार समितीमध्ये कांद्याला आर्थिक दर मिळाला आहे. या मार्केटमध्ये कांद्याला कमाल पाचशे पाच हजार पाचशे एवढा भाव मिळाला आहे. म्हणजे आता कांदा दराची सहा हजाराकडे वाटचाल सुरू झाली आहे. दरम्यान आता आपण राज्यातील कोणकोणत्या बाजारात कांद्याला चांगला विक्रमी दर मिळाला याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण समोर कुठल्या जिल्ह्यात कांद्याला किती दर मिळाला याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा की कांद्याला आर्थिक व्यवसायाने भाव किती पर्यंत मिळायला हवा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एकतीस आठ दोन हजार चोवीसचा भाव जाणून घेऊ कांद्याविषयी. कोल्हापुरात पाच हजार सातशे एकवीस क्विंटलचा आवक आलाय. त्यामध्ये पंधराशे रुपये ते चार हजार दोनशे आणि सरासरी तीन हजार रुपये कांद्याला भाव मिळाला आहे. अकोला दोनशे क्विंटल आवक, पंधराशे रुपये भाव चार हजार दोनशे रुपये आणि तीन हजार पाचशे सरासरीमध्ये भाव मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर एक हजार पाचशे बहात्तर कांद्याचा दर आवक चौदाशे रुपये ते तीन हजार सातशे पन्नास कांद्याला दर मिळाला आहे. चंद्रपूर गडगंज मध्ये सहाशे पन्नास क्विंटल कांद्याचा आवक तर तीन हजार पाचशे ते पाच हजार पाचशे पर्यंत कांद्याला भाव मिळाला आहे. विटामध्ये चाळीस क्विंटलचा आवक तर तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे आणि तीन हजार सातशे पन्नास सरासरीमध्ये रेट मिळाला आहे. कराडमध्ये एकशे पन्नास क्विंटलचा आवक तीन हजार रुपये दर ते चार हजार रुपये सरासरी दर मिळाला आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये लाल कांद्याचे आवक हे पंधरा हजार सातशे चोवीस क्विंटल असून पाचशे रुपये ते चार हजार आणि तीन हजार दोनशे सरासरीमध्ये रेट मिळाला आहे. बारामती लाल कांदा पाचशे पासष्ट क्विंटल आवक सातशे रुपये पासून ते पाच हजार चारशे ते सरासरी तीन हजार चारशेचा रेट मिळाला आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला लाल लाल कांदा दोनशे एकोणावीस क्विंटलचा आवक तीन हजार दोनशे रुपये ते पाच हजार दोनशे आणि सरासरी चार हजार दोनशे रुपयाचा रेट मिळाला आहे. धुळेमध्ये कांद्याचे जात लाल सातशे सात क्विंटलचा आवक आणि पाचशे रुपये पासून ते तीन हजार सहाशे पन्नास आणि सरासरी तीन तीन हजार दोनशे असा भाव मिळाला आहे. जळगावमध्ये सहाशे पन्नास क्विंटल कांद्याचा आवक ते एक हजार एकशे सत्तावीस रुपये ते तीन हजार सातशे पन्नास आणि दोन हजार सातशे पन्नास असा सरासरी भाव मिळाला आहे. नागपूरमध्ये एक हजार क्विंटलचा आवक तीन हजार रुपये सरासरी ते चार हजार रुपयापर्यंत दर मिळाला आहे. साक्रीमध्ये लाल कांदा याची आवक पाच हजार दोनशे पन्नास क्विंटल असून कमीत कमी दोन हजार शंभर, मध्यमवर्गीय तीन हजार चारशे आणि जास्तीत जास्त तीन हजार सहाशे पन्नास असा रेट मिळाला आहे. भुसावळमध्ये अकरा क्विंटलचा आवक आहे. कमीत कमी तीन हजार रुपये रेट, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे पर्यंतचा रेट मिळाला आहे. सांगली भाजीपाला यामध्ये तीन हजार पाचशे तीन क्विंटलचा आवक तर कमीत कमी रेट चौदाशे रुपयेपासून ते जास्तीत जास्त चार हजारापर्यंतचा रेट मिळाला आहे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये चौदा क्विंटलचा आवक असून कमीत कमी तीन हजार पाचशे रुपयाचा रेट मिळाला आहे. जास्तीत जास्त चार हजार रुपयेचा रेट मिळाला आहे. पुणे मोशीमध्ये तीन हजार तीनशे क्विंटलचा आवक तर कमीत कमी रेट दोन हजार रुपये असून जास्तीत जास्त रेट तीन हजारापर्यंत मिळाला आहे. जामखेडमध्ये एक्केचाळीस क्विंटलचा आवक असून त्यामध्ये एक हजार रुपये हा कमीत कमी रेट मिळाला असून त्यामध्ये तीन हजार पाचशे हा सर्वाधिक रेट मिळाला आहे. शेवगाव पाचशे चौदा क्विंटलचा आवक असून दोन हजार आठशे रुपयाचा कमीत कमी आणि जास्तीत जास्त तीन हजार आठशे रुपये रेट मिळाला आहे. शेवगाव दोन नंबरमध्ये चारशे अठ्ठावीस क्विंटलचा आवक अठराशे रुपयापासून ते सव्वीसशे रुपयापर्यंतचा रेट मिळाला आहे. शेवगावमध्ये तीन नंबरमध्ये पाच दोनशे अठ्ठावन्न क्विंटलचा आवक असून आठशे पासून ते सोळाशे रुपयाचा रेट मिळाला आहे. नागपूरमध्ये पांढरा कांदा सहाशे ऐंशी क्विंटलचा आवक तीन हजार दोनशे पासून ते चार हजार दोनशे रुपयाचा रेट मिळाला आहे. येवलामध्ये उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे क्विंटलचा आवक ते नऊशे पासून ते तीन हजार सहाशे सहासष्ट रुपयाचा रेट मिळाला आहे. येवला मध्ये उन्हाळी कांदा बाराशे क्विंटल आवक असून पाचशे रुपयापासून ते तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपयाचा रेट मिळाला आहे. नाशिकमध्ये उन्हाळ्या कांद्याची आवक दोन हजार चारशे सहासष्ट क्विंटल असून दोन हजार तीनशे रुपये ते तीन हजार सहाशे पन्नास रुपयाचा रेट मिळाला आहे. तसेच लासलगाव विंचूर मध्ये उन्हाळा कांद्याची आवक दोनशे दोन हजार नऊशे क्विंटल असून पंधराशे ते तीन हजार आठशेच्या दरम्यान रेट मिळाला आहे. सिन्नर नायगावमध्ये उन्हाळी कांद्याचा आवक सहाशे पस्तीस क्विंटल असून पंधराशे रुपयापासून ते तीन हजार सहाशे ब्याण्णव रुपयाचा रेट मिळाला आहे. राहुरी बांदोरीमध्ये उन्हाळ्या कांद्याची आवक दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल असून पाचशे रुपयापासून ते चार हजार रुपयाचा रेट मिळाला आहे. कळवणमध्ये उन्हाळा कांद्याची आवक आठ हजार तीनशे पन्नास रुप असून सतराशे रुपयापासून ते चार हजार तीनशे पर्यंतचा रेट मिळाला आहे. चांदवडमध्ये उन्हाळी कांद्याची आवक दोन हजार दोनशे क्विंटल असून एक हजार तीनशे तेरा रुपयापासून ते तीन हजार सातशे शहाण्णव रुपयापर्यंत रेट मिळाला आहे. मनमाडमध्ये उन्हाळी कांद्याची आवक पाचशे क्विंटल आहे. त्यामध्ये एक हजार तीनशे सत्तर रुपये रेटपासून ते तीन हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत रेट मिळाला आहे. पिंगळगाव वसमत नऊ हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटल आवक ते सतराशे रुपयापासून चार हजार सातशे रुपयाचा दर मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल.